जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी अवघे काही दिवस शिल्लक राहिलेत. रत्नागिरी जिल्ह्यात या निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. मात्र उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर ऐन निवडणुकीत मोठे आसमान कोसळले. मात्र हे दुःख बाजूला सारून स्वर्गीय अजित पवार यांच्या मार्गदर्शनानुसार त्यांचे शिलेदार पुन्हा नव्या जोमाने निवडणुकीत उतरले आहेत. याच पार्श्वभूमीवर खेडमधील धामणदेवी गटातून राष्ट्रवादीच्या उमेदवार सौ सानिका सचिन आंब्रे, पंचायत समिती गणाच्या उमेदवार सौ समृद्धी गोटल आणि आकांक्षा मोरे यांना मतदारांचा प्रतिसाद मिळत आहे. मतदारसंघात बदल घडवण्यासाठी या तिन्ही उच्च शिक्षित महिला उमेदवार सरसावल्या असून निवडणुकीच्या निमित्ताने त्यांच्यासोबत संवाद साधण्यात आला.
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका अवघ्या काही दिवसांवरती येऊन ठापले ठेपलेल्या आहेत आणि ग्रामीण भागामध्ये या प्रचाराची राळ उठलेली आहे. अशामध्येच आपण धामणदेवी जिल्हा परिषद गटामध्ये आलेलो आहे. आपल्या सोबत आहेत धामणदेवी जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार सानिका सचिन आंब्रे आणि धामणदेवी पंचायत समिती गणाचे उमेदवार समृद्धी तेजस गोटल. ही निवडणूक जी आहे अनेक वर्षांनी सात आठ सात ते आठ वर्षांनी होते. ग्रामीण भागातल्या विकासाच्या समस्या लोकांच्या तशाच राहिलेल्या आहेत आणि आपण दोघी या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहात. तर सानिका मॅडम, आपण काय सांगाल या निवडणुकीबाबत?
नमस्ते, मी माझी पहिली ओळख करून देते. माझं नाव सानिका सचिन आंब्रे. माझं शिक्षण झालंय M A, M C A आणि आता एल एल बीचं फर्स्ट इयर माझं चालू आहे. माझी आमची स्वतःची शिक्षण संस्था आहे हिंदवी गर्जना इंग्लिश मीडियम स्कूल, शिवस्वराज्य शिक्षण प्रसारक मंडळ संचलित. त्या संस्थेला आता जवळजवळ बारा वर्ष झालेली आहेत आणि मी ग्रामपंचायतची गेले सा साडेसात वर्ष सदस्य म्हणून काम पाहते आवाशी ग्रामपंचायतमध्ये. एकंदरीत बघितलं तर आता जिल्हा परिषदच्या ज्या इलेक्शनची जी रणधुमाळी चालू आहे त्यात मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हणजे अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून मला घड्याळ ह्या चिन्हाच्या निशाणीवर लढण्याची संधी मिळालेली आहे. मला वाटतं माझा हा तीस दिवसाचा प्रवास आहे की मी एक तारखेला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय आणि ह्या तीस दिवसाचा अनुभव मला इतका छान मिळतोय आणि मला समाजात काम करण्याची एक संधी मिळाली. त्याच्या पाठीमागे माझा राजकारणाचा फारसा वारसा नसला तरी समाजकार्य करण्याची ही माझी गेले बारा पंधरा वर्षाचा अनुभव आहे आणि लोकांना राजकारणापेक्षा समाजकारण करणारी लोक फार आवडतात. त्यामुळे मी सोळा सतरा गावांमध्ये जिथे जिथे फिरते तिथे तिथे मला चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय की लोकांना एक एज्युकेटेड उमेदवार किंवा एक समाजकार्य करणारी व्यक्ती म्हणून लोकांनी मला भयंकर प्रतिसाद दिलेला आहे आणि मला वाटतं ह्या प्रतिसादावर लोक मला स्वीकारतायत असं मला नव्याण्णव टक्के तरी वाटत आहे.
राष्ट्रवादीमध्ये आपण प्रवेश केल्यानंतर तात्काळ तुम्हाला जिल्हा परिषदची उमेदवारी मिळालेली आहे. त्यापूर्वी आपला सामाजिक कामामध्ये टच आहेच, परंतु या मतदारसंघामध्ये फिरत असताना आपल्याला कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय मतदारांचा?
हा सर, मतदानांचा प्रतिसाद फार चांगल्या प्रकारे मिळतोय इकडे, कारण लोकांच्या समस्या ह्या फार आहेत आपण कितीही म्हटलो तरी विकास हा एका विशिष्ट ठिकाणी येऊन थांबत नाही. रोज विकासाचे नवीन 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 टप्पे असतात. मी आता गावागावातून जाते तर इतक्या समस्या आहेत की छोट्या छोट्या लोकांच्या पायवाटा असतील किंवा स्ट्रीट लाईट लाईट असतील, ह्या छोट्या छोट्या गरजा सुद्धा लोकांपर्यंत अजून पोहोचलेल्या नाहीयेत. म्हणजे लोकांना बसल्यानंतर मी जिथे जिथे मीटिंग करते किंवा ज्या ज्या ठिकाणी जाऊन बसते त्या त्या ठिकाणी लोकांसोबत जर आपण लोकांसोबत जे कोऑर्डिनेशन होते किंवा लोकांसोबत आपला संवाद होतोय तेव्हा लोकांचं असं म्हणणं असतं की आमच्या ह्या समस्या आहेत, आमच्या त्या समस्या आहेत. समस्या फार मोठ्या नाही आहेत, पण आज खेडेगावात जर आपण बघितलं तर दहा दहा पंधरा पंधरा घरांचं एक वाडी असते कुटुंबांची, आणि तिथे गेल्यानंतर रात्रीच्या प्रवासाला जेव्हा आपण जातो तेव्हा त्या बोळातून जाताना स्ट्रीट लाईट नसणे म्हणजे ही फार आत्ताच्या तरी आपण एक एकीकडे असं म्हणतो की डिजिटल इंडिया किंवा आपण विकासाच्या पाठीमागे पळतोय, पण आज ही समस्या छोट्या छोट्या गोष्टींची सुद्धा आपण पूर्ण नाही करू शकत. ह्या गोष्टीचं फार वाईट वाटतं. आणि मला असं वाटतं की मला जर ह्या लोकांनी आता मला तसा शंभर टक्के प्रतिसाद मिळतोच, पण तरीही लोकांनी मला स्वीकारलं तर माझं पहिलं असं स्वप्न असेल की ह्या लोकांच्या सगळ्या पहिल्या समस्या गरजा ह्या पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल.
मॅडम, तुम्ही उच्च विद्या विभूषित शिक्षित आहात आणि शैक्षणिक क्षेत्राशी निगडीत आहेत. रस्ते, वीज, पाखाडी ह्या समस्या किंवा प्रश्न सुटतच असतात. त्यासोबत ज्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत युवकांसाठी, महिलांसाठी, त्यासाठी आपला काय अजेंडा असेल?
सर, एक आता मी फिरते माझ्या प्रवासातलं मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. आम्ही ज्या ज्या गावात जातो त्या त्या गावात माझा पहिला मुद्दा हा असतो, कारण माझं क्षेत्रच असं आहे की शिक्षण देणे आणि समाजाला घडवणे. पण तरीही नुसतं शिक्षण एक लेवलला शिक्षण देऊन ती गोष्ट थांबत नाहीये. जर आपण एखाद्या कुटुंबाला एक समजा मूल घरातलं कुटुंबातलं एक मूल जर कमवत असेल तर त्याच्यावर अख्खी फॅमिली पूर्ण त्याच्यावर अवलंबून असते. पण आमच्याकडे आज एम I D C मध्ये जवळजवळ तीनशे कारखाने आहेत. आता लवेल सारख्या एम I D सीत परत कारखाने वाढत चाललेत. पण पंचक्रोशीची अशी अवस्था आहे किंवा इथल्या प्रकल्पग्रस्तांची अशी अवस्था आहे की सुशिक्षित मुलं ह्यांना सगळ्यात मोठा प्रश्न आहे की एका एका गावामध्ये चाळीस चाळीस मुलं बीएससी एमएससी झालेली किंवा डिप्लोमा केलेली आज मुलं काही ठिकाणी तर अशी परिस्थिती निर्माण झाली की लोकांच्या बोलण्यातून असं येतं की चाळीस चाळीस मुलांचे इंटरव्ह्यू झालेत पण आम्हाला परत बोलवलंच नाहीये. म्हणजे हे फार मोठं नुकसान आहे. आपल्याकडे एम I D C आहे, आपण जमीन ग्रस्त आहोत, आपल्या जमिनी कमी पैशामध्ये आज वीस चाळीस वर्षापूर्वी लोकांना एम I D C ला दिलेले आहेत, पण त्याचा उपभोग कुठल्याच पद्धतीने आपल्या मुलांना किंवा आपल्याला मिळत नाहीये किंवा आपले कुटुंब अजून स्टेबल नाहीये चाळीस वर्ष एम I D C येऊन पण. मला असं वाटतं की याच्या पाठीमागे आपण जेव्हा जिल्हा परिषदला जातो तेव्हा विकास हे एक विजन घेऊन जात नाही. आपल्याला त्या प्रत्येक गोष्टीची शासकीय माहिती असेल किंवा महिलांच्या काही समस्या असतील, तरुणांच्या ज्या समस्या असतील त्या आपल्याला मांडता आल्या पाहिजेत, बोलता आल्या पाहिजेत. अधिकाऱ्यांकडून त्याचे आपण रोज पाठपुरावा करून त्या त्या गोष्टी आपण सक्सेसला नेल्या पाहिजेत. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर सगळ्यात जास्त ही तरुणांची आता तुम्ही जिथे जिथे जाल तुम्हाला ही माहित असेल की एम I D C मध्ये कसं आहे, लोक द्यायला बसले, फक्त आपण तिथपर्यंत पोहोचून घ्यायला पाहिजे. म्हणजे मुलांमधले काय स्किल असावेत. आता नुसतं एमएससी बीएससी आपण कंपन्यांच्या टचमध्ये राहिलं पाहिजे की कंपन्यांना विचारलं पाहिजे तुम्हाला कुठल्या कौशल्याची मुलं लागतात, त्या त्या टाईपच्या आपण बारावी नंतर मुलांना असं पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट असेल किंवा ह्या छोट्या छोट्या सेमिनार देऊन मुलांमध्ये त्या त्या कौशल्याकडे मुलं नेऊन त्यांना त्यांना जॉब देण्याची जबाबदारी ही आपली असते.
ही निवडणूक आगळीवेगळी अशासाठी पण आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. एकीकडे शिवसेना भाजप युतीमधले महायुतीमधले घटक पक्ष आपल्या विरोधात निवडणूक लढवत आहेत, इतर जिल्ह्यांमध्ये बघितलं तर महायुती म्हणून लढत आहेत. तर ही ह्या लढतीकडे आपल्या विरोधी उमेदवारांकडे कसं पाहताय आपण?
बरोबर. सर, पहिली गोष्ट मी जेव्हा निवडणुकीला उभी राहिली तेव्हा मी माझा कुणी प्रतिस्पर्धी आहे किंवा मला कुणी विरोधक आहे ह्यापेक्षा मी जनतेच्या संघर्षासाठी उभी राहिलेली आहे. मला फक्त माझं एकच विजन आहे की मी लोकांपर्यंत कशी पोहोचेल किंवा आपल्याला त्या लेवलपर्यंत कसं जाता येईल. बघा, एक एक्झाम्पल असतं, रेसमध्ये आपण जेव्हा पळतो हंड्रेड मीटरची जेव्हा रनिंग असते तेव्हा आपण हा आजूबाजूला बघत नाही की पाठीमागचा माझ्या कुठपर्यंत आलेला आहे स्पर्धक किंवा तो माझ्या पुढे कसा जाईल. आपलं फक्त एकच विजन असतं की मला इथून निघायचं आणि शंभर मीटर पर्यंत पोहोचायचंय. या विजन मी माझं कार्य करत आहे आणि ते कायम करत राहणार. बघा, एक राष्ट्रवादीचं म्हटलं तर अजितदादांचा स्वभाव आता आमच्यावर खूप मोठा प्रसंग आलाय तसं बघितलं तर राष्ट्रवादीवर, की आज फॉर्म भरल्यानंतर आज अठ्ठावीस तारखेला जी दुर्घटना घडली, आमचं म्हणजे कसं असतं एक कुटुंबातला प्रमुख गेल्यानंतर ते माणसाची जशी अवस्था होते तशी आम्ही दोन दिवस पूर्ण सुन्न होतो. आमच्याकडे विचार करण्यासारखे शब्द नव्हते की आपल्याला प्रचाराला गेल्यानंतर लोक काय म्हणतील किंवा आपण लोकांकडे काय मागायचं किंवा काय लोकांच्या मानसिकता असेल किंवा आपली मानसिकता काय होईल, ह्या गोष्टीत आमचे दोन दोन दिवस निघून गेले. अजितदादांचं कार्य असं होतं, त्यांचं विचार आणि कार्य हे म्हणजे सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे की त्यांची विचार करण्याची पद्धत ही फार कुठल्या त्यांनी जातीचं राजकारण केलेलं नाहीये किंवा गोरगरीब असा कधी भेदभाव केलेला नाही. आणि त्यांचं कार्य म्हटलं तर त्यांची प्रशासनावर जर पकड अशी होती की तसं नेतृत्व पुन्हा होणे नाही. मी मायबाप जनतेला विनंती करते की आपण आमच्या राष्ट्रवादीला आज भावनिक ह्या हाकेने मी आवाज मारत नाहीये, फक्त अजितदादांचे विचार आणि त्यांचे कार्य हे आपल्याला तळागाळापर्यंत कसे पोहोचवता येतील ह्यासाठी फक्त सहकार्य करावं आणि आम्हाला ह्या येणाऱ्या ह्या निवडणुकीला घड्याळाच्या चिन्हावर बटन दाबून जास्तीत जास्त वोटिंग करून उमेदवारांना विजयी करून द्यावं. तर मगाशी माझा एक मुद्दा सांगायचा राहिला तुम्हाला की महिलांसाठीच काय व्हिजन आहे. आज बचत गट फार चांगल्या पद्धतीने महिला हँडल करतायत, त्यांना बँकिंगचं सुद्धा नॉलेज पुरेपूर यायला लागलेलं आहे. पण बचत गट हा गावापुरेसा किंवा वाडीपुरेसा हा खेळता ठेवलेला आहे. आपल्याकडे एम I D C आहे, असे कितीतरी उपक्रम आहेत की त्यातून महिलांच्या बचत गटामार्फत त्यांना स्वयं स्वयंरोजगार निर्माण करून आपण देऊ शकतो आणि तोही घर बसल्या त्या करू शकतात. असे खूप मी जिथे जिथे जाते किंवा जिथे जिथे आमच्या संवाद सभा होतात तिथे तिथे मी महिलांना त्या त्या गोष्टीची कल्पना देते की तुम्ही घर बसल्या कोणते बिझनेस करू शकता, की त्या सगळ्या गोष्टींचं मी त्यांना पुरेपूर मार्गदर्शन करते किंवा महिलांचाही प्रतिसाद छान मिळतो की इतके दिवस आम्हाला हे जर बिझनेस उभे कसे करावे किंवा छोटे छोटे लघु उद्योग कसे तयार करावे ह्यातून जर आम्हाला मार्गदर्शन यापूर्वी मिळालं असतं तर आमचा बचत गट आज कुठल्या कुठे गेला असता. नुसतं त्यांना रोजगार उपलब्ध करून देणे नाही, त्यासाठी त्यांना बाजारपेठा उपलब्ध करून देणे किंवा त्यांनी जे उद्योग केलेले आहेत ते त्यांच्या मार्गी लागून त्यातून त्यांना रोजगार कसा निर्माण होईल ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून मी त्यांच्यापर्यंत पोहोचलेली आहे. मी माझ्या मायबाप जनतेला एक विनंती करते की आता आमच्याकडे फार कमी दिवस राहिलेले आहेत, त्यात हे दोन दिवस आमचे फार दुःखाचे गेलेले आहेत. मी हात जोडून कळकळीची विनंती करते की मला ज्या ज्या गावामध्ये ज्या ज्या वाडीमध्ये पोचणं शक्य झालेलं नाहीये फार कमी वेळामध्ये, तर मी मायबाप जनतेला पुन्हा पुन्हा विनंती करते की दिलगिरी ही व्यक्त करते की मी तुमच्यापर्यंत जरी पोचलेली नसेल तरी मी फक्त एक चेहरा आहे, हा जनतेचा आवाज हा माझा आवाज असेल, जनतेच्या समस्या हा माझ्या समस्या असतील आणि जनतेचा विकास हा माझा विकास असेल. मी लोकांना दिलगिरी व्यक्त करून आवाहन करते की येत्या सात तारखेच्या निवडणुकीला तुम्ही घड्याळाची तिन्ही बटणं दाबा आमच्या धामणदेवी गटातली आणि एक अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून त्यांचं कार्य आणि त्यांचा विचार करण्याची मला जी संधी मिळाली त्याला न्याय द्या. धन्यवाद.